नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल मायक्रोन्यूट्रिएंट, पण चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे नक्की काय, किंवा मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, म्हणजे यातील नक्की फरक काय? तर एक लक्षात घ्या, जेव्हा चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आपण शब्द ऐकतो तेव्हा चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे दुसरं काय नसून त्याच्या फक्त एखादा पदार्थ घेतात, मग तो सेंद्रिय पदार्थ, त्यालाच आपण ऑर्गॅनिक मॉलिक्यूल म्हणतो, आणि तो आपल्या मायक्रोन्यूट्रिएंट सोबत त्याचं मिक्सचर करून किंवा त्याची अभिक्रिया करून त्याच्यावरती एक बॉन्ड तयार केला जातो किंवा त्याच्यावरती आवरण तयार केलं जातं, त्यालाच आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट असे म्हणतो. मग हे कसं करायचं, तर आता बघायला गेलं तर याचे त्या ठिकाणी दोन प्रकार आहेत. बघायला गेलं तर सेंद्रिय प्रकार एक आहे आपण करू शकतो, ते घरीच करू शकतो आपण, आणि दुसरा कृत्रिम प्रकार आहे. आता कृत्रिम प्रकार कंपनीमध्ये काय करीत असतात, तर कंपनीमध्ये बघायला गेलं तर मायक्रोन्यूट्रिएंट घेतात आणि मायक्रोन्यूट्रिएंटला ई डी टी ए तुम्ही ऐकलं असेल किंवा बऱ्याच वेळा वाचलं असेल की E D T A. E D T A म्हणजे काय, ethylene diamine tetra acetic acid. हा जो ई डी टी ए जो घटक आहे तर हो हा मायक्रोन्यूट्रिएंट सोबत घेऊन त्याला मिक्सचरमध्ये घेतलं जातं आणि त्यापासून तयार केलं जातं, त्यालाच आपण ई डी टी ए म्हणजे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट असं त्या ठिकाणी म्हणत असतोय. आणि कृत्रिम कसं करू शकतोय, तर जेव्हा आपण बेसल डोस टाकतो किंवा कधीही आपण जेव्हा मायक्रोन्यूट्रिएंट आपल्या फळपिकं असतील किंवा नगदी पिकं कोणतंही पीक असू दे तुमचं, जेव्हा आपण मायक्रोन्यूट्रिएंट त्याला मातीमधून देत असतो तर मातीमधून मायक्रोन्यूट्रिएंट देत असताना तुम्ही डायरेक्ट काय करता, तर डायरेक्ट बेसल डोसमध्ये टाकून देता. याच्याऐवजी जर समजा तुम्ही जर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला द्यायचंय तर तुम्ही काय करू शकताय, तर सेंद्रिय पदार्थ घ्यायचा, जेवढं तुम्ही कितीही किलो घ्या मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यात दुप्पट किंवा तिप्पट तुमच्याकडे जेवढं अवेलेबल असेल कमीत कमी दुप्पट घ्यायचं, सेंद्रिय पदार्थ घ्यायचा दुप्पट मायक्रोन्यूट्रिएंटच्या, आणि त्याची सरळ भट्टी लावायची. भट्टी लावायची म्हणजे नक्की काय करायचं, समजा पन्नास किलो मायक्रोन्यूट्रिएंट कॉम्बी बॅग घेतली मी, मला त्याची भट्टी लावायची किंवा त्याला चिलेट काढायचे, चिले चिलिंगला लावायचे. तर हे करत असताना काय करायचं, तर शंभर किलो त्या ठिकाणी गांडूळ खत असेल तुमचं, चालेल शेणखत असेल किंवा त्या ठिकाणी निंबोळी पेंड असेल, करंज पेंड असेल, मोहवा पेंड असेल, कोणतीही तुम्ही कोणतंही सेंद्रिय घटक त्या ठिकाणी खत घ्या, त्याच्यासोबत त्याला चिलिंगला लावायचं. चिलिंगला लावायचं म्हणजे काय करायचं, सेंद्रिय खत खाली टाकून घ्यायचं, पहिल्यांदा एक कागद हातरायचा, त्याच्यावरती सेंद्रिय खत टाकायचं आणि त्याच्यावरती मायक्रोन्यूट्रिएंट ओतून राहिलेलं वरून सेंद्रिय खत टाकायचं आणि त्याच्यावरती पाणी थोडंसं मा शिंपडायचं, थोडंसं त्याला भिजवायचं थोडंसं, आणि भिजवल्यानंतर त्या ठिकाणी झाकून ठेवायचं. एक सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला ते मायक्रोन्यूट्रिएंट पूर्ण चिलिंगला जातं. चिलिंगला जातं म्हणजे नक्की काय होतं, तर त्या ठिकाणी जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्याच्यावरती सेंद्रिय घटकचं आवरण तयार होतं आणि त्याचं सेंद्रिय घटकामध्ये रूपांतर होतं आणि ते आपण झाडांना टाकल्यानंतर मग ते झाडं मुळी त्याच्या शेजारी मुळी त्या सानिध्यात आल्यानंतर ते मुळी घेतात आणि त्या ठिकाणी खोडाला देतात, फांदीला देतात आणि फ फुलांना त्याचा त्या ठिकाणी विकास होत असतोय.
तर हे असं चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आहे. मग आता तुम्ही त्या ठिकाणी बऱ्याच वेळा ऐकलं असेल की मग मायक्रोन्यूट्रिएंट त्या ठिकाणी देत असताना दोन प्रकारे आपण देतो मायक्रोन्यूट्रिएंट. एक तर मातीतून देत असतो किंवा एक फवारणीतून देत असतो. आता फवारणीतून मायक्रोन्यूट्रिएंट का द्यावं, तर मायक्रोन्यूट्रिएंट जर समजा तुम्ही मातीतून टाकलं तर त्याला मिळण्यासाठी थोडा कालावधी लागतो, एक आठवड्याचा ते दहा दिवसाचा कालावधी लागत असतो, कारण ते मातीमध्ये जाणार, त्याला मुळं घेणार, नंतर खोडामध्ये देणार आणि तिथून फळांना फुलांना देणार. पण तुम्हाला जर वाटतंय खूपच डिफिशियन्सी आली किंवा खूपच लक्षणे दिसायला लागलेत की त्या मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरतेची, तर मग डायरेक्ट तुम्ही फवारणी घेऊ शकताय. मग फवारणी घेत असताना जर तुम्ही फवारणी जर त्या ठिकाणी घेतली तर फवारणी घेणं घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला एक ग्रॅम चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घेत असाल तर एक ग्रॅम ते दोन ग्रॅम तुम्ही प्रमाण घेऊ शकताय. पीक जर लहान असेल तर एक ग्रॅम एका लिटर पाण्याला घेऊ शकताय. पीक जर आपलं मोठं झालं असेल तर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्याला त्या ठिकाणी जर तुम्ही फवारणी घेतली तर तुमची कमतरता भरून निघते. आणि पानां थ्रू काय होतं तर लगेच त्यांना त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट भेटत असते किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी लगेच भेटत भेटत असतात आणि पीक वाढीला चालू करत असतात. पण खालून जे आपण मातीला देतो त्याला पूरक ऑप्शन किंवा पर्याय आपण फवारणीतून मायक्रोन्यूट्रिएंट देऊ शकतो. पण मातीतून जेवढं जे मायक्रोन्यूट्रिएंट देणार आहे त्याच्यापेक्षा जास्त ते चालू शकत नाही, कारण ते फक्त पानात पडतं आणि लगेच कमतरता भरून काढण्याचं काम करत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय येतं तर आपण त्या ठिकाणी मातीतून देतो. आता मी तुम्हाला चिलिंगची प्रोसेस सांगितली किंवा भट्टी कशी लावून त्या ठिकाणी चिलेट मायक्रोन्यूट्रिएंट कसं आपण मातीतून देऊ शकतो ते सांगितलं. आता याच्याच मध्ये प्रकार असतो की डायरेक्ट मायक्रोन्यूट्रिएंट आणतात आणि डायरेक्ट टाकतो आपण. आता हे मायक्रोन्यूट्रिएंट टाकल्यानंतर काय होतं मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. तर जेव्हा आपण मायक्रोन्यूट्रिएंट हे बेसल डोसमध्ये टाकेल किंवा जेव्हा पिकाला टाकेल तर याचं काय होत असतं, जेव्हा आपण डायरेक्ट मायक्रोन्यूट्रिएंट टाकतो विदाऊट चिलिंगचं किंवा भट्टी न लावता, तर हे मायक्रोन्यूट्रिएंट आपण टाकल्यानंतर ते मुजवून टाकत असतो आणि हे मुजवून टाकल्यानंतर हे मायक्रोन्यूट्रिएंट सेंद्रिय पदार्थ जमिनीतून घेतं आणि त्याच्यावर त्यांचं त्या ठिकाणी अभिक्रिया होते किंवा त्यांचं त्या ठिकाणी मिलन होतं आणि त्याच्यावरती एक लेअर थोडासा त्या ठिकाणी तयार केला जातो मायक्रोन्यूट्रिएंटच्या वरती, कोणाचा तर सेंद्रिय घटकांचा, आणि याच्यातून ॲसिड सिक्रेट होतात आणि ॲसिड सिक्रेट झालेले ते मुळांच्या कक्षेतून झाड घेतं आणि खोडाला देतं, फांदीला देतं, फळाला देतं, फुलाला देतं, असं देत असतं. पण ही प्रोसेस किंवा ही जी प्रक्रिया आहे ती मातीत करण्यापेक्षा आपण स्वतः जर घरी केली आधीच टाकण्याआधी आणि डायरेक्ट दिलं तर लगेच त्याचं अवेलेबिलिटी होते किंवा उपलब्धता चांगली होते, आपलं मायक्रोन्यूट्रिएंट वाया जात नाही. बघायला गेलं तुम्ही तर चुनखडी जमीन असेल, हलकी जमीन असेल, मुरमाड जमीन असेल किंवा लाल जमीन असेल तर या जमिनीमध्ये आधीच मायक्रोन्यूट्रिएंटचं प्रमाण कमी असतं आणि चुनखडीमध्ये बघायला गेलं तर तुम्ही टाकलेलं मायक्रोन्यूट्रिएंट सगळं मिळत नाही, ते फिक्स होऊन जात असतं. त्याच्यामुळे चिलिंग करून जर दिलं तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी तुम्हाला चांगलं त्याचा फायदा मिळत असतात किंवा चांगली तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबिलिटी किंवा त्याला उपलब्धता आपण त्याला चांगली म्हणू शकतो. तर हे आहे. दुसरं मायक्रोन्यूट्रिएंट वापरताना काय लक्षात घेतलं पाहिजे, तर समजा तुम्ही जर फवारणी देत असाल तर फवारणीतून मायक्रोन्यूट्रिएंटचं प्रमाण असेल तर ते त्या ठिकाणी जास्त घेऊ नका, जेवढं लागतंय तेवढंच घ्या. तुम्ही भले पंधरा दिवसातून दोन फवारण्या करा, पण कमी कमी त्या ठिकाणी प्रमाण वापरून करा. नाहीतर की पंधरा दिवसातून मला दोन करायचे ते म्हणून मी एकदा जर समजा पाच ग्रॅम किंवा चार ग्रॅम एका लिटर पाण्याला जर घेतलं तर त्याचा त्या ठिकाणी दुष्परिणाम आपल्या झाडावरती होऊ शकतो आणि वाढ त्या ठिकाणी थांबण्यास थांबू शकते. तर हेही मायक्रोन्यूट्रिएंटचं लक्षात घेणं गरजेचं असतं. मायक्रोन्यूट्रिएंट देत असताना जास्त प्रमाणात देणं काय त्या ठिकाणी गरजेचं नाही. तर मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्या शब्दातच आहे मायक्रो किंवा सूक्ष्म त्याला आपण म्हणतो, तर थोड्याच प्रमाणात लागतात पण ते पिकाला लागत असतात. मग याच्यामध्ये काय काय येतं तर झिंक असेल, फेरस असेल, मॅंगनीज असेल, मॉलिब्डेनम असेल, कॉपर असेल, निकेल असेल, आता मध्ये सिलिकॉन असेल, क्लोराईड असेल, असे अन्य त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट आहेत. पण बऱ्यापैकी बघायला गेलं तर मायक्रोन्यूट्रिएंट कॉम्बी बॅगमध्ये सुद्धा अवेलेबल असतात. चिलेटेड फॉर्म मी तुम्हाला सांगितलं फवारणीसाठी असतात, लिक्विड फॉर्ममध्ये फवारणीसाठी असतात आणि जे सेपरेट सुद्धा मिळतात. म्हणजे कसं तर झिंक सल्फेट असेल, मॅग्नीज सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, असे वेगवेगळ्या सल्फेट फॉर्म, सल्फेट आणि मायक्रोन्यूट्रिएंट अशा दोन्ही घटकांमध्ये मिळत असतात. तर तेही तुम्ही वापरू शकताय किंवा कॉम्बी बॅग जरी घेतली तरी त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकताय. तुम्हाला जर स्पेशल फक्त समजा आपण बऱ्यापैकी मायक्रोन्यूट्रिएंट बोरॉन वापरत असतोय, समजा फळ समजा जर तडकत असेल किंवा जर फळामध्ये जर समजा जाडपणा आले असेल किंवा वरची कातडी जर समजा घट्ट झाली असेल किंवा कडक झाली असेल तर आपण बोरॉन वापरत असतो, कॅल्शियम वापरत असतो कळी निघण्यासाठी. तर हे फक्त आपण सेपरेट फक्त कॅल्शियम असेल किंवा बोरॉन असेल किंवा झिंक असेल असे सेपरेट सेपरेट वापरत असतो. पण तुम्ही सल्फेट फॉर्ममध्ये जरी वापरलं तरी त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला फायदा हा मिळत असतो. तर हे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट संदर्भात होतं. कारण चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय आणि साधं मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, तर याच्यामध्ये बराचसा त्या ठिकाणी गोंधळ होता किंवा कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळं हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.